लोकसभा निवडणुकांचं बिगुल वाजलंय. यासाठी सर्व राजकीय पक्षांनी जोरदार तयारी सुरू केली आहे. प्रचाराच्या सभांचा धडाका सुरू झालाय, नेत्यांचे दौरेही सुरू झालेत, रॅल्या सर्व सुरू झाले. एकंदर देशात आणि राज्यात निवडणुकांचं वातावरण तयार झालंय. यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे लोकसभा निवडणुकीसाठी जागा वाटप. परंतु राज्यातील लोकसभा निवडणुकीचं जागा वाटप सत्ताधारी आणि विरोधक दोन्हीही बाजूंचं, दोन्हीही आघाडी आणि युतीचं हे रखडलेलं पाहायला मिळतंय. महाविकास आघाडी आणि महायुतीचं राज्यातील जागा वाटप अद्याप झालेलं नाही आहे. त्याचं कारण म्हणजे काही जागांचा तिढा आणखी कायम आहे. महायुतीत जसं सिंधुदुर्ग रत्नागिरीच्या जागेचा तिढा भाजप आणि शिंदेंच्या शिवसेनेने दावा केल्याने कायम आहे, तसाच इतर ठिकाणच्या काही जागांचा तिढा कायम असल्याने ह्या जागा वाटपाचा तिढा अद्याप राज्यात सुटू शकलेला नाही. अशातच आज एक बातमी चर्चेत आहे, ती म्हणजे जागा वाटपावरूनच आणि लोकसभेच्या निवडणुकीवरूनच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार यांचे नेते खासदार अमोल कोल्हेंनी निलेश लंके यांना लोकसभेची जागा लढवण्याची ऑफर दिली आहे. मग लंके असं करतील का आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून ते निवडणूक लढवतील का? त्यांची जागा नेमकी कोणती असेल जाणून घेणार आहोत सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रथमेश आणि आपण सर्वजण पाहताय NavaRashtra. मंडळी, महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मतदारसंघापैकी एक असलेला दक्षिण अहमदनगर लोकसभा मतदारसंघ, राजकीय हालचालीकडे या लोकसभा मतदारसंघाच्या सगळ्यांचं लक्ष आहे. भाजपचे सुजय विखे हे पुन्हा निवडणुकीच्या रंगणात आहेत, पण त्यांच्या विरुद्ध कोण असा प्रश्न उपस्थित होतोय. यात आमदार निलेश लंके यांचं नाव आघाडीवर आहे आणि याच लंकेंना आता राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाने खुली ऑफर दिली आहे. अर्थात अमोल कोल्हे यांनी ही खुली ऑफर दिली आहे. निलेश लंके हे सध्या अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस भाजप शिवसेनेच्या महायुतीत सामील होण्याआधीपासूनच निलेश लंके दक्षिण अहमदनगर लोकसभा मतदारसंघातून तयारी करत आहेत. विखे पाटील यांच्याबद्दल नाराज असलेल्या भाजपतील नेत्यांकडूनच निलेश लंके यांना ताकद दिली जात असल्याचं बोललं जात आहे. यात देवेंद्र फडणवीस यांच्या जवळ असलेल्या नेत्यांची नावेही घेतली जात आहेत. पण महायुतीत दक्षिण अहमदनगरची जागा भाजपकडे जाणार हे जवळपास निश्चित आहे. मग निलेश लंके महायुतीतच आहेत, अजित पवारांसोबत आहेत, मग त्यांना लोकसभेची निवडणूक लढवता येणार नाहीये. दक्षिण अहमदनगर लोकसभा मतदारसंघातून निलेश लंके हे सुजय विखे पाटील यांच्या विरुद्ध निवडणूक लढवतील असं सांगितलं जात आहे. मग हे कसं शक्य? तर अजित पवार महायुतीत असले तरी निलेश लंके ऐन निवडणुकीच्या तोंडावर पक्षांतर करू शकतात अशी चर्चा दबक्या आवाजात सुरू आहे. म्हणूनच हा सामना निलेश लंके विरुद्ध सुजय विखे असा लढू शकतो, रंगू शकतो. त्यातच आता खासदार अमोल कोल्हे यांनी निलेश लंके यांना खुली ऑफर दिली आहे. निलेश लंके हे शरद पवारांच्या पक्षात जातील आणि लोकसभा निवडणूक लढवतील असं म्हटलं जात आहे. काही दिवसांपूर्वी लंके यांच्या बॅनरवर शरद पवारांचा फोटो देखील होता. त्यानंतर लंकेंनी आपली मतदारसंघात अमोल कोल्हे यांची प्रमुख भूमिका असलेले शिवपुत्र संभाजी नाट्य आयोजन देखील केलं होतं.
त्यामुळे या मुद्द्याला आणखीन हवा मिळाली असून आता कोल्हेंनी ऑफर दिली आहे. त्यामुळे आता लंके आपले पत्ते कधी ओपन करणार याबद्दल उत्सुकता वाढली आहे. अमोल कोल्हे आज म्हणाले आहेत, महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी दिल्लीच्या तख्ताला घाम फोडणारा असा लोकनेता आता आमच्या खांद्याला खांदा लावून संसदेत यावं. लोकनेत्यांनी अर्थात निलेश लंकेंनी लवकरात लवकर निर्णय घ्यावा. महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची तुतारी नगर दक्षिणमध्ये वाजवलीच पाहिजे असं अमोल कोल्हे यांनी निलेश लंके यांच्या बाबतीत म्हणून एकंदर ऑफर दिलेली पाहायला मिळते. शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडून लोकसभा लढवण्याची ही ऑफर आल्यामुळे निलेश लंकेंचं नाव चर्चेत आलंय. आता दुसरा विषय राहिला, राष्ट्रवादी काँग्रेसकडून लोकसभा लढवण्यासाठी लंकेंना आज ऑफर आली असली तरी या अगोदर निलेश लंकेंच्या पत्नी राणी लंके यांनी देखील लोकसभा लढवण्याची इच्छा व्यक्त केली आहे. त्यासाठी त्यांनी रॅली, त्यासाठी त्यांनी एक यात्रा देखील काढलेली होती आणि त्याच्या माध्यमातून त्यांची तयारी असल्याचं दाखवून दिलं होतं. आणि त्यांनी तेव्हा म्हटलं होतं की कुठल्याही पक्षाचं तिकीट मिळालं नसलं तरी अपक्ष देखील म्हणून लोकसभा निवडणूक लढवण्याची तयारी माझी आहे असं राणी लंके यांनी म्हटलेलं होतं. मग आता राणी लंके यांना तिकीट मिळतं का निलेश लंके हेच सुजय विखे पाटील यांच्या विरोधात महाविकास आघाडीचे अर्थात NCP Sharadchandra Pawar या पक्षाचे उमेदवार असतील, यावर तुम्हाला नेमकं काय वाटतं नक्की कमेंट करून सांगा. अशाच प्रत्येक माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत रहा NavaRashtra. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका.